आरोग्य सल्लागार आहे आणि वाढत्या वजनामुळे मला खूप त्रास होत होता. त्या शेख सर, सायरा मॅडम यांच्या अलिशा फिटनेस सेंटरमध्ये मी एक वर्षापूर्वी आले आणि वर्कआउट आणि आहारामध्ये बदल केल्यानंतर माझ्यात खूप चेंजेस झाले आणि ते चेंजेस झाल्यानंतर मी माझ्या फॅमिलीला पण सजेस्ट केलं वर्कआउट आणि आहार. तर त्यानंतर 100% मी आणि माझी फॅमिलीमध्ये चेंजेस झाल्यानंतर आम्ही सगळ्यांनीच स्वतःबरोबर गावालासुद्धा बदलायचा निर्णय घेतला आणि मी खरंच खूप ऋणी आहे अलिशा फिटनेस सेंटरची, ज्यांनी माझ्यामध्ये खूप छान असा बदल घडवला आहे आणि तोच बदल आम्हाला आज सर्व ग्रामस्थांमध्ये घडवण्याचा आम्ही प्रयत्न करतो आहे. आणि इथे आज पाडळी आळे येथे आम्ही हा प्रयत्नाला सुरुवात केलेली आहे आणि खूप छान असा सगळ्यांचा प्रतिसाद मिळालेला आहे. इथे सगळ्याच ग्रामस्थांना आम्ही वर्कआउट करून घेतल्यानंतर सगळ्यांचीच खूप छान प्रतिक्रिया आहे आणि आज नंतर इथून पुढे सगळेच जण ह्या फॅमिलीशी जोडले जाणार आहेत आणि सगळ्यांनाच खूप छान असा रिझल्ट येणार आहे. 100% सगळ्यांचं माइंडसेट झालं आहे की आपण जे डेली बेसिसवरती शेतात कामं करतो, ते कष्टाचं काम जरी असलं तरी त्याने शरीराची झीज होते आणि दिवसभरातून आपण जो एक तास व्यायामाला देणार आहोत, त्यांनी आपण ती शरीराची झीज भरून काढणार आहोत. असा माइंडसेट सगळ्यांचा इथे आज 100% झालेला आहे आणि हेच सातत्य पुढेही राहणार आहे. आणि मला 100% खात्री आहे की जसा आमच्यात बदल घडला तसं या ग्रामस्थांमध्येही बदल घडणार आहे आणि त्यांची पुरेपूर साथ आम्हाला इथे मिळणार आहे.
Thank you. माझे आदरणीय गुरुवर्गीय जे ग्रेट गुरु डॉक्टर अर्जुन सुशे सर आणि सोमनाथ आंधे सर यांच्या मार्गदर्शनाखाली मी 3 वर्ष गेले 3 वर्षापासून मी या फॅमिलीमध्ये जोडण्यात प्रयत्न केला आणि जे आमच्या मॅडममध्ये रिझल्ट होता ॲमेझिंग, जो वैयक्तिक व्यक्तिनिष्ठ डिस्क्लेमर होता, हा स्वतःचा रिझल्ट आहे आणि त्या रिझल्टमुळं मी लोकांना आरोग्य द्यायचा प्रयत्न केला. मी आत्तापर्यंत 500-700 लोकांना आरोग्य द्यायचा प्रयत्न केला आहे. हैदराबाद येथे, परत मुंबईसारख्या ठिकाणी भरपूर काही गावं माझ्याकडे आहेत. त्याच्यातलं हे पाडळी आळे गावामध्ये भरपूर असा प्रतिसाद उत्तम थोरात सर, बाळासाहेब डेरे, वाघमारे सर, जालिंदर सर यांनी खूप काय असं प्रयत्न केलं आणि बाळासाहेब पठारे जामोद गावचे यांच्या सल्ल्याने सुद्धा मी आजपर्यंत या लेवलपर्यंत आलो. आणि जे माझं वेलनेस कोचचं काम चालू आहे, जे ऑनलाईन डाउनलोडमध्ये माझे भरपूर काही वेलनेस कोच प्रकारे आहेत, तर त्याच्यामध्ये भरपूर काही असे साताऱ्यावरून रवींद्र पिसाळ सर आहेत, मुंबईवरून रुपाली घुले मॅम आहेत, डावकर अंजली डावकर मॅडम आहेत, जे भरपूर काही असे माझे आहेत सल्लेगार, तर ते उत्तम थोरात, सुमरे सर आहेत, जे वेलनेस कोच म्हणून काम करतात आहे. आणि आम्ही पूर्णपणे ठाम केलं आहे का आम्ही बदललो, आम्हाला लोकांपर्यंत making the world changing the people हे मी मिशनच हातात घेतलेलं आहे. आणि पूर्णपणे मला याच्यात प्रत्येक गावोगावी जाऊन मला निरोगीमय करायचं आहे आणि डेली बेसवर मी रोज कोणत्या तरी गावात असतो, जे माझ्याकडं सातारा, सांगली, हैदराबाद, भोपाळ भरपूर असे गावं आहेत. मी पिंपळ रोड इथली रहिवासी असून शायरा मॅडम हे याच्यात आधी जॉईन झाल्या होत्या, त्याच्यानंतरच मी रन झालो. परंतु ज्यावेळेस व्यक्तीनुसार रिझल्ट भेटल्यानंतरच मी हा ठाम निर्णय घेतला. येस, मी thank you म्हणेन माझ्या गुरूंना. येस.